नमस्कार मित्रांनो, Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण देशातील राष्ट्रीय पक्ष व त्यांचे स्थापना वर्ष पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. राष्ट्रीय पक्ष आणि त्यांचे स्थापना वर्ष. तर सर्वात अगोदर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा राश या राष्ट्रीय पक्षाची स्थापना अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी झाली. त्यानंतर आहे दुसरा राष्ट्रीय पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. या भारतीय जनता पक्षची स्थापना सहा एप्रिल एकोणवीसशे ऐंशी रोजी झाली. त्यानंतर आहे बहुजन समाज पक्ष. या राष्ट्रीय पक्षाची स्थापना चौदा एप्रिल एकोणवीसशे चौऱ्याऐंशी रोजी झाली. आता पुढे चलू आपण. आता आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी. या राष्ट्रीय पक्षाची स्थापना सात नोव्हेंबर एकोणवीसशे चौसष्ट रोजी झाली. त्यानंतर आहे आम आदमी पार्टी. या राष्ट्रीय पक्षाची स्थापना सव्वीस नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी झाली. त्यानंतर आहे नॅशनल पीपल्स पार्टी. या राष्ट्रीय पक्षाची स्थापना सहा जानेवारी दोन हजार तेरा रोजी झाली. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आपल्या भारत देशातील सहा राष्ट्रीय पक्ष याबाबत त्यांचे स्थापना वर्ष, राष्ट्रीय पक्ष व स्थापना वर्ष याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.